नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. नॉमिनेशन टास्कमध्ये नॉमिनेशन झालेल्या सदस्यापैकी कोणता सदस्य टॉपला आहे व कोणता सदस्य बॉटमला आहे हे आपण पाहूया. जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर नॉमिनेशन झालेल्या सदस्यापैकी नंबर 5ला आहे अरबाज पटेल. अरबाज पटेल हा या आठवड्यात बाहेर जाण्याची शक्यता जास्त आहे, कारण अरबाज पटेलला वोटिंग फार कमी प्रमाणात मिळत आहे, त्यामुळे अरबाज पटेल हा नंबर 5ला आहे. तर नंबर 4ला आहे वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर किंवा अरबाज पटेल या दोन्हीपैकी एक व्यक्ती या आठवड्यात घराबाहेर जाऊ शकतो. नंबर 3ला आहे निकी तांबोळी. निकी तांबोळीला सुद्धा तरी जास्त प्रमाणात वोट येत आहेत. तर नंबर 2ला आहे जान्हवी किल्लेदार. तर नंबर 1ला आहे सूरज चव्हाण.